तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही सगळे? तर आजच्या या व्हिडिओमध्ये पुन्हा तुमचे स्वागत आहे. तर आजचा हा व्हिडिओ बनवण्याचे मुख्य कारण म्हणजे मी या व्हिडिओमध्ये माझी यूट्यूब जर्नी तुम्हाला सांगणार आहे. तर सगळ्यात पहिले मी यूट्यूबवर काम केलं होतं ते म्हणजे 2023, 22-23ला अपना कॉमेडियन म्हणून एक चॅनल होतं, हिंदी कॉमेडी चॅनल होतं, त्यावर मी काम केलं होतं. मग त्यानंतर मी असा विचार केला की आणखीन एक चॅनल खोलूया. तर मी माझ्याच नावाचं स्वतःचं एक चॅनल खोललं. Rudraprasad Kanade या नावाचं मी एक चॅनल बनवलेलं आहे. ते 11 मार्च 2024 म्हणजे मार्च महिन्यात 11 तारखेला 2024ला मी ते चॅनल बनवलं आणि आज त्या चॅनलवर जवळपास 3800च्या आसपास काहीतरी समथिंग सबस्क्रायबर्स आहेत. 3800ची ही जी माझी जर्नी होती, तर ही जर्नी मी जवळपास 9 महिने 7 दिवस आता सध्या होत आहेत, 9 महिन्यामध्ये मी कवर केली आहे. तर 9 महिन्यामध्ये मी 3800च्या आसपास सबस्क्रायबर्स कंप्लीट केले. तर आता माझं जे टार्गेट आहे ते 4000 सबस्क्रायबर्सचं आहे. तर मला खूप साऱ्या अशा अडचणी आल्यात, कधी व्ह्यूज कमी यायचे, कधी व्ह्यूज अचानक जास्त यायचे. अचानक जास्त आल्यामुळे मला सबस्क्रायबर्स मिळायचेत, पण मग मी शॉर्ट क्रिएटर होतो त्या टायमाला, तर मला फक्त सबस्क्रायबर्स मिळायचे, वॉच टाईम माझा काही कंप्लीट होत नव्हता. तर मग आता मी ठरवलं आहे की समजा आता मोठे व्हिडिओ अपलोड करायचे आहेत, जेणेकरून हे चॅनलची ग्रोथसुद्धा होईल आणि तुमचा जो सपोर्ट आहे तो मोठ्या व्हिडिओमध्ये सुद्धा मिळेल. या आशेने मी आता मोठे व्हिडिओज अपलोड करत आहे. तर तुम्ही प्लीज मला सपोर्ट करा, जेणेकरून लवकरात लवकर 4000 सबस्क्रायबर्स लवकर पूर्ण होतील. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.